गुजरातमधील वलसाडमध्ये शुक्रवारी सकाळी मोठी दुर्घटना घडली. कैलाश रोडवर औरंगा नदीवर उभारण्यात येत असलेल्या पुलाच्या कामादरम्यान पुलाचा मलबा कोसळला. सकाळी नऊ वाजता ही घटना घडली असून जेव्हा गार्ड कोसळला तेव्हा कामगार दोन खांबांच्या मध्ये काम करत होते. वलसाडमध्ये पुलाचा गर्डर कोसळल्याने झालेल्या दुर्घटनेमध्ये चार कामगार जखमी झाले आहेत. एक कामगार अजूनही ढिगाऱ्याखाली दबला असल्याचं सांगण्यात आले आहे. दुर्घटनेनंतर सर्व जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की पुलाचा एक भाग अचानक ढासळला आणि खाली काम करत असलेल्या कामगारावर स्लॅब आणि लोखंडी सळया कोसळल्या. ही घटना घडल्यानंतर धावपळ उडाली. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि बचाव पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या घटनेत गर्डरचे नुकसान झाले आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.